रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाउनच्या माध्यमातून सातत्यानं सामाजिक कार्यात अग्रेसर राहू, तसं भविष्यातही विविध लोककल्याणकारी प्रकल्प आणि योजना राबवू, अशी ग्वाही अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी दिली. रोटरी मिड टाउनच्या 50व्या वर्धापन दिन आणि सनद दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. दरम्यान प्रांतपाल शरद पै यांच्यासह सर्व प्रमुख वक्त्यांनी mahadik परिवाराच्या वतीनं सुरू असणाऱ्या विधायक सामाजिक कार्याची प्रशंसा केली. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड town या संस्थेला शनिवारी 50 वर्ष पूर्ण झाली. 29 मार्च 1975 रोजी आंतरराष्ट्रीय रोटरी संस्थेनं मिड टाउनला मान्यता दिली. त्यामुळे हा दिवस चार्टर दिन म्हणजेच सनद दिन म्हणूनही साजरा केला जातो. संस्थेचा स्थापना आणि सनद दिन प्रांतपाल शरद पै, सौ पद्मजा पै, खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीमध्ये शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाउनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik होत्या. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाला प्रारंभ झाला. अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी आपल्या अध्यक्षीय कामगिरीचा आढावा घेतला. bhageerathee संस्थेच्या माध्यमातून गेले 15 वर्षांपेक्षा अधिक काळ महिला सक्षमीकरण चळवळीमध्ये काम करत आहे. त्यातून समाजात सकारात्मक बदल घडू शकतो याची अनुभूती आपल्याला आली. यापुढेही रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाउनच्या माध्यमातून विविध लोककल्याणकारी प्रकल्प आणि योजना राबवणार असल्याची त्यांनी ग्वाही दिली. यावेळी सौ mahadik यांनी अध्यक्ष म्हणून केलेल्या कार्याची चित्रफीत दाखवण्यात आली. तर प्रमुख पाहुणे या नात्यानं बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिड टाउनच्या वतीनं सुरू असणाऱ्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. या संस्थेनं केंद्र आणि राज्य सरकारच्या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी पुढाकार घ्यावा असं त्यांनी आवाहन केलं.
शासन आपल्या स्तरावर काम करतं, ऑफिसर्स आपल्या स्तरावर काम करतात, पण तरी सुद्धा ते ग्रासरूट लेवलला जाण्यासाठी आणखीन चांगल्या पद्धतीने काम होऊ शकतं. जे तुमचं काम चालू आहे अभूतपूर्व आहे. आज तुम्ही म्हणजे आपल्याला सगळे वरचं गोल्डन चित्र दिसतंय, तर त्याच्या खाली या सगळ्या पाच प्रेसिडेंट म्हणजे 75च्या बॅचचे सुद्धा लोक आहेत, म्हणजे 75ला ज्यांनी क्लब सुरू केला होता, यांची मेहनत आहे. त्यांचं फाउंडेशन एवढं मजबूत होतं की आज हे चित्र सुंदर सोनेरी चित्र पाहायला मिळतं. एवढंच म्हणेन की गव्हर्नमेंट बरोबर हँड इन हँड जर काय आपल्याला प्रोग्राम करायचे असतील तर मी तुमचा खासदार तुमच्या सोबत आहे.
दरम्यान प्रांतपाल शरद पै यांनी खासदार dhananjay mahadik आणि सौ अरुंधती mahadik यांच्याकडून वेगवेगळ्या स्तरावर सुरू असलेल्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली.
हे क्लब असे आहे की ह्या क्लबने भरपूर काम केलेलं आहे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलं आहे. आज dhananjay mahadik साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक एका क्षेत्रामध्ये काम केलं आहे. शैक्षणिक असू दे, निसर्ग असू दे, मेडिकल असू दे आणि पाण्यामध्ये असू दे, सगळ्या कामामध्ये त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांचं हे काम करायची एक एक काय म्हणतात, पॅशन म्हणतो आम्ही, काय म्हणतात त्याला, एक इच्छा आहे, ती पूर्ण त्यांनी परिपूर्ण केले. आणि आज एवढंच नव्हे, त्यांनी आता ह्याच्यानंतर भरपूर मोठे त्यांनी ग्रँट प्रोग्राम केला आहे. कॅन्सर डिटेक्शन व्हॅन करायला लागलेत. त्याच्यानंतर ते सोडून गरीब लोकांना हे काय म्हणतात त्याला, उद्योग, म्हणजे आम्ही एम्पॉवर म्हणतो, गरीब मुलांना उद्योजक करून निर्माण करून देणं, त्याच्यावर ते काम करायला लागलेत. ते सोडून आणि भरपूर काहीतरी प्रोजेक्ट त्यांनी केलेलं आहे. एन्डॉमेंटला पैसे दिलेले आहेत, रोटरी फाउंडेशनला पैसे दिलेले आहेत. हे सगळं करून करताना एका महिलाने आणि आपल्या एवढा मोठा संसार असताना करणं हे फार महत्त्वाचं काम आहे. आणि त्यांनी केल्याबद्दल माझं त्यांना अभिनंदन आणि शुभेच्छा 50 वर्षाच्या कंप्लिशनवरती.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाउनच्या सामाजिक कार्याची व्याप्ती वाढवण्यासाठी खासदार mahadik यांनी केलेल्या सूचनांबद्दल शरद पै यांनी आभार मानले. तर रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाउनच्या माजी अध्यक्षा आशा नवांगुळ यांनीही सौ अरुंधती mahadik यांच्याकडून रोटरीच्या माध्यमातून होत असलेल्या सामाजिक कार्याला शुभेच्छा दिल्या.
तर 50व्या वाढदिवसाला क्लबच्या एक लेडी प्रेसिडेंट आहे याचा मला फार अभिमान वाटला. त्याच्यानंतर असिस्टंट गव्हर्नर पण लेडी आहे याचा पण मला खूप अभिमान वाटतो. म्हणजे माझ्या वेळेला इतक्या लेडीज नव्हत्या, आता सगळ्या लेडीज येतात, त्याचं मला खूप छान आहे. कामं पण खूप छान आहे. आमच्या वेळेला पण आम्ही खूप छान कामं केली या क्लबतर्फे. क्लबचे सगळे मेंबर्स इथले खूप ॲक्टिव्ह आणि अतिशय कोऑपरेटिव्ह आहेत.
दरम्यान Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी मध्य प्रदेशमधील महू इथं झालेल्या रायफल शूटिंग स्पर्धेत यश मिळवलंय. त्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसंच रोटरी मिड टाउनच्या गेल्या 50 वर्षातील माजी अध्यक्षांचा सत्कार आणि स्मरणिका प्रकाशन खासदार dhananjay mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर रोटरीच्या देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रोटरियन गौरी शिरगावकर यांचंही भाषण झालं. कार्यक्रमाला BA Shipugade, Utkarsha Patil, Sangram Patil, Aniruddha Tagare, Vikas Raut, Prashant Sanghvi, Karunakar Nayak, Manisha Chavan, Ashwini Tembe, Narsinh Joshi, Chetan Mehta, Satish Raj Jagdale, Krishnaraj mahadik, सौ वैष्णवी mahadik, सौ अंजली mahadik, दिलीप कदम, माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांच्यासह रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाउनचे आजी माजी सदस्य उपस्थित होते.